खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. मालेगाव तालुक्यातील एकलव्यनगर येथील जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सौंदाणे येथील उद्योजक व समाजसेवक दादासाहेब किसनराव सूर्यवंशी यांच्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधान कडवे, मोठा भाऊ महादू वाघ, जीभाऊ भारती, दीपक सोनवणे, संजय कुमार वाघ, मुख्याध्यापक जिभाऊ बच्छाव, शिक्षक सोनाली नेमनार तसेच अंगणवाडी कार्यकर्त्या उषा खराटी व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. एकलव्य नगर परिसरातील ग्रामस्थ व मान्यवरांनी देखील या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि शाळेच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले. शाळेतील विद्यार्थ्यांना दिलेल्या स्पोर्ट्स गणवेशामुळे त्यांचा उत्साह अधिक वाढला असल्याची भावना शिक्षकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाने शाळा व समाजातील समन्वयाचे उत्तम उदाहरण घालून दिले असून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम केले आहे.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मालेगाव तालुक्यातील झाडी येथे एकलव्य नगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आलो आहोत. तर येथे सौंदण्याचे नागरिक दादासाहेब सूर्यवंशी यांनी कपडे वाटप केले आहे. तर एकलव्य नगर शाळेचे मुख्याध्यापक श्री जिबो बच्छाव यांच्याकडून जाणून घेऊया आपण. नमस्कार सर, या संदर्भात आपण काय सांगू शकता?
नमस्कार. सौंदाणे येथील युवा उद्योगपती श्री दादासाहेब किसन सूर्यवंशी यांनी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलव्यनगर शाळाच नव्हे तर आपल्या मालेगाव तालुक्यातील जवळजवळ पाच हजार विद्यार्थ्यांना अ, खेळाचे ड्रेस अ, वाटप केलेले आहे. आज सव्वीस जानेवारीचं जाने जन सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून प्रत्येक शाळेवर अ, आपल्या जळगाव केंद्रातील अ, सर्व शाळांवर सर्व विद्यार्थ्यांना श्री दादासाहेब सूर्यवंशी यांनी सौंदर्य येथील अ, संस्कृती प्रतिष्ठानचे <clears throat> ते सर्वे सर्व आहेत. आणि खरं तर दादासाहेब सूर्यवंशी हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून मोठे झालेले आहेत. त्यांना जाणीव आहे की आपल्या लहानपणी जे आपल्याला शैक्षणिक वातावरण मिळालं नाही, जे आपल्याला काही गोष्टी मिळाल्या नाहीत, त्या सर्वसामान्य मुलांना, विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून पोचवाव्यात यासाठी त्यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना कपडे वाटप केले आहेत. आणि असेच नुसते कपडे वाटपच नाहीत तर असे अनेक कार्यक्रम दादाभाऊ सूर्यवंशी हे अव्यात करत असतात.
बुक नव्हे, बुक बुके नव्हे, बुक.
Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी यश भारती झाडी.